हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत अतिशय पौष्टिक असे gavhyache biscuits. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर मग सुरू करूया अतिशय पौष्टिक बिस्किट. एका बाउलमध्ये आपण घेणार आहोत गव्हाचे पीठ. हे नॉर्मल गव्हाचे पीठ आहे जे आपण चपातीसाठी वापरतो. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्धी वाटी बारीक रवा, तो मी न भाजताच घेतला आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत पाव वाटी तूप. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत चिमूटभर मीठ. आता आपण हे हाताने छान मिक्स करून घेऊया. हे तुम्ही जेवढं छान मिक्स कराल तेवढे बिस्किट्स हे खुसखुशीत होतील. तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी मिक्स झालं आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत साखर. इथे मी घेतली आहे 4 टेबलस्पून साखर. तुम्ही साखर ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा कमी जास्त करू शकता. आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊया आणि हे मिक्स झाल्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत ड्रायफ्रूट्स. इथे मी काजू घेतले आहे, काजूचे तुकडे आपण टाकतो आहोत. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स यूज करू शकतात. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत थोडं थोडं दूध. हे पीठ आपल्याला घट्ट भिजवायचं आहे. तुम्हाला जेवढं पीठ घट्ट भिजवता येईल तेवढं भिजवा, म्हणजे बिस्किट हे छान खुसखुशीत होतील. कुठलाही बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा न वापरता हे बिस्किट्स खूपच छान होतात. नक्की घरी ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना नक्की आवडतील. आता आपण हे पीठ घट्टसर भिजवून घेऊया. मैद्याच्या बिस्किटांसाठी हा एक खूप छान पर्याय आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ रेडी झालं आहे.
हे पीठ भिजवल्यानंतर लगेचच बिस्किट करायचे आहे, नाहीतर आपण टाकलेली साखर ही वितळते आणि पीठ मऊ पडतं. तर तसं न करता पीठ भिजवलं की लगेचच बिस्किट्स बनवायला घ्या. छोटासा गोळा घेऊन तो हाताने मळून घेऊन फोर्कच्या साहाय्याने आपण बिस्किटवर डिझाईन करणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण बिस्किट बनवून घेऊया. तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता. आता आपण असेच बिस्किट्स बनवून घेऊया. आपले बिस्किट्स रेडी झाले आहेत. आपण आता दुसऱ्या प्रकारे बिस्किट कसे बनवायचे ते बघूया. यासाठी पिठाचा छोटासा गोळा घेऊन तो हातावर मळून घ्यायचा आहे. आपण त्याला देणार आहोत राऊंड शेप आणि फोर्कच्या साहाय्याने त्यावर आपण डिझाईन बनवून घेणार आहोत. आपले बिस्किट्स रेडी झाले आहे. आता आपण ते तळून घेऊया. गॅसवर कढई ठेवून त्यात तेल तापायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की गॅस कमी करायचा आहे आणि बिस्किट्स कमी गॅसवरच छान खमंग तळून घ्यायचे आहे. हे खूपच खुसखुशीत होतात. जर तुम्ही हाय फ्लेमवर तळले तर आतून ते कच्चे राहतील. आता आपण हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत. हे बिस्किट्स तेलसुद्धा खूप कमी पितात, तेलही खूप कमी लागतं. नक्की घरी ट्राय करून बघा. बिस्किट्स गोल्डन ब्राऊन झाले की आपण ते काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले बिस्किट्स रेडी झाले आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.